आताच मानकुमरे भाऊंनी बरंचसं आपल्याला मार्गदर्शन केलंय. आज आपल्या इथं आपली प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत उभा राहिली आणि बरेच दिवस या इमारतीचं ज्याचा उल्लेख भाऊंनी केला की दापोडीला ही इमारत आधी मंजूर झाली होती, तिथं जागा मिळत नव्हती, मग ही इमारत आपल्याकडे आली आणि या मंजुरीमध्ये बरेच प्रयत्न करायला लागले. ही वस्तुस्थिती आहे. शेवटी आपल्याला राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडनं या आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राला मान्यता मिळाली आणि आज एवढं सुसज्ज आरोग्य केंद्र आपलं उभं राहिलंय. याला लागणारा स्टाफ सुद्धा जरी आज आपल्याकडे नसला तरी 100% आपल्याला जो स्टाफ आहे तो लवकरात लवकर उपलब्ध करून दिला जाईल. त्याच्या सूचना जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाला पण दिल्या जातील. त्यामुळे आपण कुठलीही चिंता त्या बाबतीमध्ये करू नये. स्टाफ आपल्याला जो लागणार आहे या ठिकाणी 100% तिथं दिले जातील हे या निमित्तानं सांगतो. आज दापोडी काटोली गावातील आपण या आधी सुद्धा भाऊंना माहिती आहे, आपल्याला माहिती आहे की बरीचशी कामं केली. प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र ते रोहाट वस्तीपर्यंत संपूर्ण डांबरीकरण असेल, स्मशानभूमी वेटिंग शेड, स्मशानभूमी रस्ता, वळण बंधारा, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन बदलणे, त्याचबरोबर काटोली ग्रामपंचायतीची इमारत मंजूर आहे, रुईघर शिवाजी चौक सभामंडप मंजूर आहे, सणसाळी रस्ता, गणेशपेठ जे शेखर भिलारे यांच्या घराकडे जाणार रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण मंजूर आहे, दापोडी पंचक्रोशी भवन याला साधारण 25-15 40 लाख रुपये आपण आपल्या मागणीप्रमाणे उपलब्ध करून दिले. त्याचं सुद्धा टेंडर झालंय आणि आपल्या मंडळाच्या ग्रामस्थांच्या माध्यमातूनच या भवनाची उभारणी जी आहे ती होणार आहे. त्याचबरोबर दापोडी अंतर्गत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, बेलोशी अंतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण, जन्नी माता मंदिर परिसर सुशोभीकरण, रांजणी अंतर्गत कॉन्क्रिटीकरण त्याला पैसे मिळाले, रांजणी बेलोशी रिंग रोडच्या रस्त्याचे काम आहे, वाघाव नवीन ग्रामपंचायत कार्यालय, अशी बरीच कामं नुसते एका गावात नाही तर संपूर्ण पंचक्रोशीमधली वेगवेगळी विकास कामं ही आज पूर्ण झाली, मंजूर आहेत, काही सुरू होण्याच्या ह्याच्यात आहेत. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून पुढे सुद्धा आपण जो विश्वास माझ्यावर ठेवला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत, ज्याचा उल्लेख भाऊंनी केला की कुठल्याही गावामध्ये आपण लोकांनी म्हणजे एवढा भरभरून मतं दिली की कुठंच आपण मायनस झालो नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या पद्धतीनंच आपण कामं करत आलोय. आज आपला पाचगणीला जाणाऱ्या घाटाचं रुंदीकरण झालंय, बाकीचं रुंदीकरणाचं काम चालू आहे. आपल्या महूच्या इथल्या पुलाचं आपण रुंदीकरण केलं, अरुंद पूल होता, दुसरा पूल झाला होता, विचित्र सगळा प्रकार झाला होता. पण आपण परत एकदा पूर्णपणे आर्च ब्रिज आज आपल्या महूच्या इथं आपण उभा केला, ज्याच्यामुळं म्हणजे लोकांना यायला जायला वाहनवाल्यांना कुठे धोका निर्माण होऊ नये आणि उद्या पाऊस बिऊस काही जरी झाला तरी त्याच्यामुळं आपल्याला कुठं वाहतूक आपली ठप्प राहू नये, अशा पद्धतीनं हे काम आपण पूर्ण केलं, ही वस्तुस्थिती आहे. आज इतर सुद्धा कामं जी आपण सुचवली, एकतर मऊ हलगीकर धरणातनं पाणी उचलून पिण्यासाठी मिळावं त्याचं आपण काम सुचवले, थोडंफार आपल्या स्मशानभूमीचं काम पेंडिंग आहे त्याचा आपण इथं उल्लेख केला. त्याचबरोबर महिला बचत गटांचं ऑफिस असेल किंवा अन्य असेल किंवा त्याचा उल्लेख भाऊनी केला की बेलोशीचा रिंग रोड असेल, हे सगळ्या गोष्टींना लवकरात लवकर मंजुरी नक्की मिळेल. फक्त काही गोष्टींमध्ये ग्रामस्थांनी सहकार्य करणं हे महत्वाचं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज रांजणी ते बेलोशी रिंग रोड, तुम्हाला माहिती आहे, मी ज्यावेळेला आमदार झालो त्यावेळेला हा रिंग रोडच नव्हता, रिंग रोड नावाची गोष्टच नव्हती, सगळा चिखलातनं आणि मातीचा रस्ता होता. आज रामराजे त्यावेळेला मला आठवते कृष्णा खोऱ्याचे मंत्री होते आणि त्यांच्या मागं लागून या रिंग रोडला मान्यता घेऊन या रिंग रोडचं काम आपण पूर्ण केलं. त्याच वेळेला आपण जर रुंदीकरणाला जागा दिली असती तर हा रस्ता त्याच वेळेला आपण करताना पूर्ण रुंदीनं केला असता, पण त्यावेळेला वादामुळं जागा उपलब्ध झाली नाही. जेवढं जागा उपलब्ध झाली तेवढा रस्ता आमदार म्हणून मी पूर्ण करून दिला. यात मला वाटतं मी काही चुकीचं केलं असं नाही, म्हणजे जो अस्तित्वात नव्हता तो रस्ता मी तुम्हाला निर्माण करून दिला, ही वस्तुस्थिती आहे. आता पुढे आपल्याला रस्त्याचं रुंदीकरण करायचंय. आपण जागेच्या बाबतीत दोन्ही गावांनी मदत करा, आडवा आडवी करू नका. आम्ही 100% तुम्हाला जो रिंग रोड आहे तो पूर्ण करून देऊ. पण शेवटी यापूर्वी सुद्धा थोडंफार आता आपण इथं काटोलीमध्ये पण आहे, आपल्याला माहिती आहे या निवडणुकीत आपण एकत्र राहिलो, चांगलं काम केलं. पण मागच्या याच्यामध्ये पण भाऊंना माहिती आहे, आपल्याला पण माहिती आहे, काटोलीमध्ये पण थोडं ज्यावेळेला मी भाजपमध्ये गेलो त्यावेळेला इकडं तिकडं जरा वेगळं वातावरण झालं होतं, ही वस्तुस्थिती आहे. पण शेवटी हे करून फायदा काय झाला? काही झाला नाही. कुणी इकडं बघायला आलं नाही, एक रुपयाचं काम कुणी टाकलं नाही, कुणी गावाचे इलेक्शन झाल्यानंतर कोण काय करते बघायला या विभागामध्ये आलं नाही, ही वस्तुस्थिती शेवटी कामं आम्हालाच करायला लागली, मी असेल भाऊ असो, आम्हालाच पाठपुरावा करायला लागला, आम्हालाच आज ही सगळी डांबरीकरण वगैरे करून द्यायला लागली. हे नक्कीच या ठिकाणी सांगितलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून शेवटी काम करणाऱ्याच्या मागे राहा. आम्ही जर कामं केली नसली, आम्ही जर कुठल्याच गावामध्ये आलो नसलो, गावात रुपयाचं काम झालं नसलं तर आपण कधी सांगा की बाबा तुम्ही आमच्या इथं रुपयाचं काम केलं नाही. पण आता एक पण गाव मला वाटते आपल्या संपूर्ण पंचक्रोशीत असं राहिलं नाही की जिथं विकास काम पोहोचलेलं नाही. जे रस्ते अस्तित्वात नव्हते आज ते रस्ते आपण निर्माण करायला सुरुवात केली आहे. आपलं भाऊंचं कावरी सायगर रस्ता अस्तित्वात नव्हता, आज त्या रस्त्याचं काम अंतिम याच्यामध्ये आले. आपलं वरनं काय ते टोणपेवाडीवरनं आकीगणीवरनं खाली रस्ता आणायचा आहे, त्याचं काम आपण करतोय. म्हणजे जे अस्तित्वात नव्हते आता तिकडनं आपण वाहतूक आपल्या तालुक्याची जी आहे ती करण्याचं जोडण्याचा प्रयत्न करतोय. ही वस्तुस्थिती आहे. शिंदेवाडीच्या रस्त्याची काय अवस्था होती हे ग्रामस्थांना पण माहित आहे, पण आज शिंदेवाडीचा पण रस्ता झाला ही सुद्धा वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. हे या निमित्तानं मला सांगायचंय. म्हणून काम करणाऱ्याच्या मागे राहावा एवढीच नक्कीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. कालच सुप्रीम कोर्टाने निकाल दिलाय, 4 महिन्यामध्ये आता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या आहेत. आता निवडणुका आल्या की बरोबर तुमच्या इथं आता लोक आज डांबरावर येऊन सांगणार की गावात काही झालं नाही, काही तिथं रुपया आला नाही, आमदार काहीच करत नाही, भाऊ काहीच करत नाही. ज्या रस्त्यावर येतात हा कुठं आला हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. हे येऊन गावामध्ये आता काही ना काही काड्या लावण्याचं, पार्ट्या पाडण्याचं, गट पाडण्याचा प्रकार सुरू होणार. पण शेवटी ज्या वेळेला आपल्याला अडचणी होत्या त्यावेळेला आपल्या बरोबर कोण होतं ह्याचा विचार आता ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतच्या सदस्यांनी, महिला पुरुष सगळ्यांनी केला पाहिजे असं माझं नक्कीच स्पष्ट मत आहे, हे आपण लक्षात ठेवा. म्हणून माझी विनंती आहे की पुढं ज्या वेळेला कधी आता आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, महायुतीच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये जे उमेदवार ठरतील, आता रिझर्वेशन काय पडतंय, कुठं पडतंय हे काय आज तुम्हाला माहित नाही, मला माहित नाही, पण शेवटी सगळ्यांच्या विचारानं जे योग्य उमेदवार असतील त्यांना आपण उमेदवारी देऊ. पण ते उमेदवार निवडून आणण्यासाठी आपल्याला सुद्धा आम्हाला सर्वांना सहकार्य करायला लागणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं ही विनंती या निमित्तानं आपल्याला सर्वांना करू इच्छितो. बाकी जे काय आपण प्रश्न सांगितले ते तर मी बोललोच आहे. त्याचबरोबर आपल्या महिला मंडळांना पण काही निवेदन दिले, त्याच्याबद्दल पण जे काही आपल्याला सहकार्य लागेल, मग इमारत वगैरे आपण, तर आपण त्याच्यासाठी पण जागा दाखवा. आपण तिथं पुढचं 25-15चा आता ज्या वेळेला मला वाटतंय जूनच्या दरम्यान आम्हाला निधी मिळेल, तर त्यावेळेला या इमारतीला पण आपल्या महिला बचत गटांच्या 100% आपल्याला लागेल तो निधी उपलब्ध करून दिला जाईल. जागेची तयारी आपण ठेवा, ती जागा तुम्ही दाखवली पाहिजे. ती जागा बचत गटासाठी करायचं जरी असलं तरी आपल्याला ग्रामपंचायतीच्या नावावर करायला लागणार, तर शासकीय निधी त्याच्यावर आपला पडणार आहे. हे सर्व माझ्या भगिनींनी लक्षात ठेवावं आणि त्याप्रमाणे तयारीला लागावं. बाकी काम मंजूर करून आणणं, त्याला लागणारा निधी उपलब्ध करून देणं, काय 40-50 लाख 60 लाख जे काही लागेल तुम्हाला इमारत उभी करायला, जी काही तुमची अपेक्षा असेल त्याप्रमाणे आपण निधी हा महायुतीच्या माध्यमातून आणि आपल्या भाजप सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करू, हा शब्द आपल्या सर्वांना देऊ इच्छितो.